नेहमी स्वतःला OTPसारखं तयार ठेवा, जेणेकरून कुणीही तुमचा दुसऱ्यांदा वापर करू शकणार नाही. कधीकधी मनाविरुद्ध गोष्टींना स्वीकारून स्वतःला बदलावंच लागतं. लोकांच्या मतलबाच्या गोष्टी पूर्ण झाल्या की त्यांचे खरे चेहरे समोर येऊ लागतात. आयुष्य एक सुंदर प्रवास आहे. प्रत्येक दिवसाला एक नवीन अध्याय मानून जगा. स्वभावाच्या प्रेमात पडलं की चेहरे आपोआप आवडू लागतात, मग ते काळे असो किंवा गोरे. आयुष्यात अनपेक्षितपणे आलेली वाईट वेळ खूप काही शिकवून जाते. आयुष्यात त्या लोकांची कधीच वाट पाहू नका जे तुमच्यापेक्षा दुसऱ्यांसोबत जास्त खुश असतात. तुझ्यात काय आवडलं माहिती नाही, पण तुझ्यापुढं कितीही चांगली व्यक्ती असली तरी तुझ्यापुढं फिकाच पडतो, हेच खरं आहे. जशास तसं वागावं माणसानं, कारण समोरचा जोपर्यंत स्वतः दुखावला जात नाही तोपर्यंत त्याला दुसऱ्याचं दुःख चेष्टेचाच विषय वाटत राहतो. तोंड खोटं बोलू शकतं, डोळे नाही. माणसं विसरतात, कर्म नाही. दुःख तर तेच देतात ज्यांना आपण हक्क देतो, नाहीतर परके चुकून धक्का लागला तरी सॉरी बोलतात. आपल्याला स्वतःच्या पोटाला लागणारी दोन वेळची भाकरी कमवण्याची धमक माणसात असेल तर तो जगाच्या पाठीवर कुठंही स्वाभिमानानं जगू शकतो. माणूस कितीही जपणारा असला तरी त्याला स्वतःचं मन नाही जपतायत. जी व्यक्ती रडल्यानंतर स्वतःचे डोळे स्वतः पुसून उठून परत एकदा नव्यानं सुरुवात करू शकते, ती व्यक्ती आयुष्यात एकट्यानंच स्वतःच्या आयुष्यासाठी काहीही करू शकते. जिथं फरक पडत नाही तिथं रक्त आटवायचं नसतं. ओळख छोटी असली तरी चालेल, फक्त ती स्वतःच्या हिमतीवर असली पाहिजे. म्हणून मातेच्या ममतेवर आणि बापाच्या क्षमतेवर कधीच संशय घेऊ नये. दुःख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्यासोबत राहतं. सुख वाफेसारखं असतं, घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता उडून जातं. जी व्यक्ती सर्वांची काळजी घेते अनेकदा त्याच व्यक्तीची काळजी घेणारं कुणी नसतं. काही जागा या स्पेशल व्यक्तीमुळं खास बनतात. सगळ्यांना आपलं मानायचं, पण सगळ्यांपासून चार हात लांबच राहायचं, कारण या कलियुगात कोण कधी धोका देईल सांगता येत नाही. एक कणखर व्यक्ती कधीच गिव्हअप करत नाही. ती रात्रभर झुरेल, रडेल, पण दुसऱ्या दिवशी स्वतःला तयार करेल.